आणि यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. नजर चुकीनं भारत पाकिस्तानची सीमा ओलांडून चंदू चव्हाण हा जवान पाकिस्तानात शिरलेला होता आणि पाकिस्तानमध्येच त्याला अजूनपर्यंत जवळपास 2 महिने झाले ठेवण्यात आलेला आहे, परंतु त्याची लवकरच सुटका होणार असल्याची माहिती संरक्षण राज्यमंत्री Subhash Bhamre दिली आहे. पाकिस्तानच्या लष्कराच्या महासंचालकांशी बोलणं झालेलं असून पाकिस्तान चंदू चव्हाणला सोडण्यासाठी सकारात्मक असल्याचंही भामरेंनी म्हटलंय. धुळ्याचा रहिवासी असलेला जवान चंदू चव्हाण गेल्या काही महिन्यांपासून पाकिस्तानच्या तावडीत आहे. 29 सप्टेंबरला भारतीय लष्करानं पाकव्याप्त काश्मीरात सर्जिकल स्ट्राईक केला होता आणि या कारवाईत भारतीय लष्करानं दहशतवाद्यांचे 7 तळ उद्ध्वस्त करत अनेक अतिरेक्यांना कंठस्नानही घातलं. या घटनेनंतर काही काळातच नजर चुकीनं चंदू चव्हाण सीमारेषेच्या पलीकडे गेला.
They have admitted he is alive, he is there, they are about to complete the inquiry, and this is the first time they committed that very soon we will be releasing. So let's hope.